हॅलो साहेब नमस्कार नमस्कार बोला काय किती फोन केले ताईनला भेटायच होतो तुम्हाला आठ दिवसापासून भेटतो हा ताई इथंच होते ना तुम्ही नाही म्हणला परवा दिवशी मी भेटायला आलो तर भाऊ साहेब ज्या दिवशी नव्हते ना चौदा तारखेला तुम्ही फोन केला चौदा तारखेला ती नव्हतेच तेरा चौदा तारखेला तुमचा फोन आलेला आहे रामभाऊ सातपुतेराव व्हिडिओ कॉल एका सेकंदात उचलायला लागलेत आपल्या जर असं जर नाही तुम्ही ताईंना फोन करून अनुभव घेतला नसेल बहुतेक आता घेतलाय ना फोन नाही ताईंना ना ना फोन, ना, ना, ना फोन करून अनुभव घेतला नसेल म्हटलं तुम्ही कसला वो? फोन फो, फोन कुठं उचलत फोन उचलत त्याचा आणि एसी मध्ये बसून ताई बोलत नाहीत लोकांची काम करतात अहो आमचं काम त्या सतपूर केले फोन करून सांगा ना त्याच्या पालकमंत्र्यांनी हा कशाला अडवलंय म्हणून निधी काँग्रेस पक्षाचा कुणी अडवला आम्हाला काय ते आढावा काय आहे मग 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 तुम्ही सांगाल आम्हाला काय करायचं आहे सप्त आम्हाला कशाला सांगा मग तुम्ही ते बोला ना मग रस्त्याचं काम सांगतोय साहेब तुम्हाला रस्त्याच्या कामाबद्दल रामबाव सतपतीचं मला कशाला सांगा कौतुक तुम्हाला एवढा राग कशासाठी आला राग कशासाठी आला म्हणजे आम्हाला विरोधी पक्षाचं कशाला कौतुक सांग हांडग्यासारखं त्यांनी निधी अडवला नाही पाहिजे ना बीजेपीच्या लोकांनी असं बोलू नका तुम्ही अहो नाही मी क्लिअर बोलतो साहेब क्लिअर बोलतो होते त्यांना साहेब साठ वर्ष ऐका साठ वर्षामध्ये कधीही कुठल्याही पक्षाने विरोधी पक्षाचा निधी कधी अडवला नाही हे जे पाप ना लोकांचं आमच्या घरची कामं नाहीत लोकांची कामं आहेत जनतेची कामं आहेत विकास काम आहेत अहो खासदार झाले आहेत आपले सुशील कुमार शिंदे वीस वर्ष ते पंधरा वर्ष शिंदे साहेबांनी कधी विरोधी मला सांगाय तुम्ही असं कसं बोलता हो काय काय एक एका सेकंदात राम फोन उचलत म्हणल्यावर तुम्हाला एवढा राग कसा आला काळाला येऊन किती दिवस झाले तुम्ही ताई अजून गावात मग कुठं मगरवाडी गावामध्ये मंगळवे किती ठिकाणी मी काय सांगाल तुम्हाला मंगळवे किती ठिकाणी आले तुम्हाला माहित आहे का आमच्या गावात ना काय आम्ही गेले का नाही मतदान मग येणारच ना मग कधी ठिकाणी येतातच आता सोळा सतरा महिने होत आले की कुठं कोण म्हणलं सोळा सतरा महिने किती महिने इलेक्शन कधी झालं सांगा बघू शकता आता तुम्ही सांगा तुम्ही आम्हाला काय कळत नसत नाही नाही तुम्ही पैसे मागत नाही किंवा काय मागत नाही आम्ही बी तुम्हाला चुकीचं काय सांगायला नाही तुम्ही जर सांगाल ना दुसऱ्याचं कौतुक मग कौतुक सांगाल की आम्हाला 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 ऐकायची गरज नाही दुसऱ्याचं कौतुक मग काम करून द्या आमचं कामाबद्दल मग कामच करायला ना साहेब तुमचं तुम्ही ऐका तुम्ही आम्हाला भेटत नाही ना आम्ही ना, तुम्हाला व्हॉट्सअप ला लेटर टाकतो त्या लेटरच्या च्या माध्यमातून नाही भेटत नाही असं नाही तुम्ही पहिला माणूस भेटत नाही म्हणणार कंटिन्यू आमच्या ऑफिसला मी सोलापूरला परवा आलो तर तुम्ही म्हणला होता आज नाही दोन दिवस नाही नव्हतेच ना मग जेव्हा नाही तेव्हा नाहीच म्हणून सांगणार ना साहेब मुंबईला चार दिवसाची मीटिंग लागली नगरपालिका फोन रिसिव्ह सो ऐकून घ्या पूर्ण आता तुम्ही बोलाल ना आता मी पण बोलाल ते ऐकून घ्या नगर नगरपालिकेच्या इलेक्शनच्या एबी फॉर्म ची मीटिंग लागल्यावर ताई कसं असणार सोलापूरत अहो ओम राजे निंबाळकर म्हणा सगळे आमदार खासदार फोन उचलतात अहो तुम्हाला अनुभव नाही म्हणून सांगितलं ना तुम्हाला आम्ही बी काय करतोय का नाही गाव लेवल लावा लावा तुम्ही ताईंना फोन किती सेकंद उचलते बघा काय आता तुम्ही सर्व बघितलंच नाही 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 तुम्ही तुम्ही चुकीचं सांगू नका मला काय आता तुमच्या कामाबद्दल बोला कामाबद्दलच आम्ही बोलतोय साहेब आता कधी भेटायचं कधी रस्त्यात काम तुम्हीच सांगा आता आम्ही तुमची कामं सगळी डीपीडीसीला दिलेत पालक पालकमंत्र्यांनी थांबवले आम्ही कोर्टात गेलोय काल कोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे आता त्यात याची की म्हणजे निर्णय येईल एक आठ पंधरा दिवसात आला की आम्ही महिन्यानंतर फोन करतो महिन्यानंतर भेटतो ठीक आहे चालू भेटावंच लागते असं नाही आता झाले आपलं तुमचं बोलणं म्हणल्यानंतर महिन्यान तुम्हाला कॉल करतो ठीक कर, कर। आहे ओके